दोन दिवसात ते झालं पाहिजे. प्लीज, मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हा, नाहीतर मग काहीतरी वेगळं करावं लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेन्नूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस.
आमदार प्रणिती शिंदे हे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गावभेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता यावेळी मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाही असे आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणिती शिंदे याविषयी तेथूनच थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन करून जाब विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दोन दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले. तेव्हा आमदार प्रणिती शिंदे यांनी दोन दिवसात कुणबी दाखले द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला.
प्रांत साहेब, आता मी पेन्नूर गावात आहे, इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाही आहेत.
जानेवारीपासून पेंडिंग आहे.
हो, मोहोळ तालुका पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हा हा नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा अ, ब- प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद धन्यवाद.
कोणाकडे? हा, को- काय कोण तुम्ही त्यांना सांग, घ्या कॉन्फरन्सवर.
जाऊ दे, प्रांत साहेबांचं बोलणं बी जाऊ दे जरा समाजापर्यंत. त्यांचा आहे का वर्ण दबाव आहे, कोणी काय करते ते?
त्यांचा बाबा तसंच आहे, दुसरं काय नाही आहे.
हा,
सगळ्या अधिकाऱ्यांवर.
अहो, एकतीस तारीख शेवट आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी प- अर्ज भरायचे?
आमची माती झाली झाली मागच्याची कशाला, आमची भरतीची वय गेलीत निघून.
अहो, ते समांतर आरक्षणाच्या वेळेस पण मी तुमच्या सोबत होती, आठवतं का ते पोलीस भरतीचं? हॅलो, हा नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेन्नूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का?
नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण महाराष्ट्रात. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखले, हा हा तुम्ही करून घ्या. दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे हा, नाहीतर मग काहीतरी वेगळं करावं लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेन्नूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस. ओके.